शेतकरी आणि बैल एकत्रित कष्ट करून वर्षभर शेती करत असतात. पोळ्याचा सण हा शेतकऱ्यांसाठी आनंदाचा दिवस मानला जातो. मात्र शासनाच्या चुकीच्या धोरणांमुळे आणि अपूर्ण आश्वासनांमुळे हा दिवस शेतकऱ्यांसाठी दुःखाचा ठरतोय. त्यामुळे यंदा क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं काळा बैलपोळा आंदोलन करून शासनाचा निषेध करण्यात आला. आंदोलनाची सुरुवात जुनी वस्तीतील चंद्रशेखर आझाद पुतळ्यापासून बैलजोडीसह तहसील कार्यालयाकडे करण्यात आली. आंदोलनात बोलताना कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर टीका करताना सांगितले की निवडणुकीच्या वेळी सातबारा कोरा करण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं, मात्र आजपर्यंत त्या आश्वासनांची पूर्तता झालेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी असून आज त्याचा उद्रेक रस्त्यावर झाला आहे. शेतकऱ्यांची स्थिती गंभीर असल्याचं सांगताना आंदोलनकर्त्यांनी पुढे म्हटलंय की दररोज राज्यात 8 शेतकरी आत्महत्या करत आहेत. निवडणुकीपूर्वी सरकारनं विमा व नैसर्गिक आपत्ती मदत वाढवून दाखवली होती, परंतु सत्तेत आल्यानंतर मदत केवळ हेक्टरी 8,500 रुपये आणि 2 हेक्टरपर्यंत मर्यादित करण्यात आली. त्यामुळे शेतकऱ्यांचा विश्वासघात झालाय. केंद्र सरकारनं परदेशातून कापसावरील आयात शुल्क कमी करून शेतकऱ्यांच्या मेहनतीवर घाव घालण्याचा प्रयत्न केल्याचाही निषेध या आंदोलनातून करण्यात आला. संघटनेनं मांडलेल्या प्रमुख मागण्या: संपूर्ण व सरसकट कर्जमाफी तात्काळ जाहीर करावी, ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी 50,000 रुपये मदत द्यावी, पीक विमा योजनेचे रद्द केलेले नियम रब्बी 2025 पर्यंत पूर्ववत करावे, 2022 ते 24 पर्यंतचा थकीत पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावा, कापूस व तूरला 10,000 तर सोयाबीन हरभऱ्याला 8,000 प्रति क्विंटल भाव द्यावा, ढगफुटी व अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानीसाठी तात्काळ आर्थिक मदत द्यावी. शासनाच्या धोरणांमुळे आमच्या श्रमाची किंमत कवडीमोल झाली आहे, मात्र आम्ही शेतकऱ्यांची मुलं म्हणून अन्याय सहन करणार नाही. भविष्यात कोणतेही सरकार शेतकऱ्यांच्या विरोधी धोरण राबवेल तर त्याविरोधात आम्ही तीव्र संघर्ष करू. हे आंदोलन शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रविकांत तुपकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. यावेळी अकोला जिल्हा व मूर्तिजापूर तालुक्यातील शेकडो पदाधिकारी व शेतकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. India news R7 उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.
आज शेतकऱ्याचा आणि बैलांचा काळा सण म्हणून आज आम्ही इथे साजरा करणार आहे. जो शेतकरी आणि बैल वर्षभर आपल्या सवंगडासोबत, शेतकऱ्यासोबत राबराब राबतो की आपल्या शेतकरी बापाला पीक हो आणि भरघोस उत्पन्न हो, परंतु या शासनाच्या शेतकरी विरोधी धोरणामुळे आज शेतकऱ्यावर कर्जाचा डोंगर झालेला आहे. आज महाराष्ट्रात दर दिवसाला 8 शेतकऱ्याच्या आत्महत्या होत आहे. आता सध्या 2 दिवसा अगोदर एका शेतकऱ्याने व्हिडिओ क्लिप बनवून त्यांचं नाव बाबासाहेब सुभाष सरोदे यांनी अहिल्यानगरमध्ये व्हिडिओ क्लिप बनवून महाराष्ट्र शासनाच्या निषेधार्थ आत्महत्या केली. आज शेतकरी खूप संकटात सापडलेला आहे. त्याला शासन जसं मारत आहे तसाच निसर्ग सुद्धा मारत आहे. कारण असं आहे की हा आमचा प्रामुख्याने शेतकऱ्याचा सण असून सुद्धा शेतकऱ्याच्या विरोधी धोरणामुळे हा काळा सण आम्ही साजरा करत आहोत. आणि आमची जे मागणी विधानसभा निवडणुकीत शासनाने सांगितलं होते की आमचे शासन आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांचा संपूर्ण सातबारा कोरा करू, या आशेवर सर्व शेतकरी असताना अजूनपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली नाही आहे. तसेच 2-4 दिवसापूर्वी ढगफुटी सदृश पाऊस अख्ख्या महाराष्ट्रात झाला तरी सुद्धा शासनाने लवकरात लवकर मदत जाहीर करून हेक्टरी जास्तीत जास्त मदत देण्याचा प्रयत्न करावा. आज शासनाचा शेतकऱ्यासोबत राहण्याची खूप आवश्यकता आहे, कारण की शेतकरी आधीच नैसर्गिक संकटानं ढळून गेलेला आहे. प्रशासनाने किंवा शासनानं याच्यानंतर जर शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आजपर्यंत आमच्या बापानं जरी शेतीत ठाम काढला असणार, पण याच्यानंतर आम्ही शेतकऱ्याची तरुण मुलं रस्त्यावर उतरून शेतकऱ्याचा जाहीर निषेध असाच करू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.